नमस्कार मित्रांनो, गावात एकही विवाह होत नाही, गावकरी पलंगावर झोपत नाहीत, काय आहे कारण जाणून घ्या रेणुका मातेच्या प्रसिद्ध मंदिराबद्दल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माहूरगडावरील रेणुका मातेचं उपपीठ आहे. इतर देवस्थानांच्या तुलनेत येथे काही घालून दिलेल्या प्रथा, रूढी, परंपरांचे येथील सर्वधर्मीय समाज आजही काटेकोरपणे पालन करतात. येथील देवी ही कुमारिका असल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे चौंढाळा गावात लग्न समारंभ न करता वेशीबाहेर गावाला लागून असलेल्या विहामांडवा शेत शिवारातील मारुती मंदिर परिसरात पार पाडतात. विशेष म्हणजे रेणुका माता ही बाजेवर निद्रा करते. या आख्यायिकेमुळे येथील ग्रामस्थ बाज, पलंग, दिवाण झोपण्यासाठी कधीच वापरत नाहीत. घरामध्ये तयार केलेल्या सिमेंट किंवा मातीच्या ओट्याचा वापर झोपण्यासाठी केला जातो. ही परंपरा आजतागायत सुरूच आहे. गावाच्या वेशीबाहेरच होतात लग्न समारंभ. गावातील देवीच्या मंदिराला कळस नाही, त्यामुळे मंदिरापेक्षा उंच घर किंवा दुमजली घर येथे बांधण्यात येत नाही. त्यामुळे एकही दुमजली घर नाही. रेणुका मातेचा विवाह करण्याचा घाट एका राजाने राक्षसी वृत्तीने घातला होता. तेव्हा देवी देवतांना प्रश्न पडला होता की या राक्षसाबरोबर रेणुकेचा विवाह झाला तर अनर्थ होईल, अराजकता माजेल. तेव्हा हा विवाह होता कामा नये. तोपर्यंत इकडे चौंढाळा येथे विवाहाची तयारी पूर्ण झाली होती. वऱ्हाडी स्थळी आले तोपर्यंत तिथे उपस्थित वऱ्हाडी शेवटची घटका मोजत होते. याच वऱ्हाडी मंडळींचा पाण्याअभावी मृत्यू होऊन दगडी शिळेत रूपांतर झाले. गावात देवीच्या मंदिराशिवाय कोणतेच मंदिर नाही. हिवरा चौंढाळा येथे रेणुका देवीच्या मंदिराशिवाय दुसरे कोणतेच मंदिर गावात नाही. नवरात्रोत्सवात 9 दिवस येथे मोठे धार्मिक कार्यक्रम होतात. 10व्या दिवशी दसरा सणाने सांगता होते. दरवर्षीप्रमाणे सध्या मंदिर परिसरात यात्रा भरलेली असून रोज हजारोंच्या संख्येने भाविक येथे येऊन दर्शन घेत आहेत. रेणुका मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करताच समोर गाभाऱ्यातील रेणुका मातेचा भव्य तांदळा असून चौंढाळा देवी, रेणुका माता, जगदंबा देवी अशा विविध नावाने ही देवी ओळखली जाते. नवरात्री व चैत्र पौर्णिमेला अशी वर्षातून दोनदा इथे यात्रा भरते. या दोन्ही सोहळ्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येतात. आपल्या सर्वांवरती देवी मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.